नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पुढील भागात असं दाखवलं आहे की नंदिनी ही काव्याला रूममध्ये घेऊन जाते आणि तिला विचारत असते की पार्थ तुझे कोण आहेत? तेव्हा ती म्हणते माझे कोण नाहीत. तेव्हा काव्या तेव्हा नंदिनी म्हणते पार्थ ह्या घरचे कोण आहेत? तेव्हा न तेव्हा काव्या म्हणते की पार्थ ह्या घरचे मोठा मुलगा आहेत. तेव्हा नंदिनी म्हणते काव्या पार्थ तुझे कोण आहेत? तेव्हा काव्या बोलते की पार्थ माझे कोणीही लागत नाहीत, मी त्यांना माझं को नवरा वगैरे मानत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते काव्या विसरू नकोस की तुझं पार्थशी लग्न झालं आहे. तू मान किंवा मानू नकोस पण पार्थ तुझा नवरा आहे, कळालं? आणि आपल्या नवऱ्यावर असा सहजासहजी कुणाला पण हक्क कसं काय गाजवू देतेस तू? आरुषीने तुझा दुपट्टा घेतला तर केवढी चिडायचीस आणि पार्थला तर तू जवळजवळ रम्यावर सोपवला आहेस. काव्या म्हणते मग? तेव्हा तेव्हा नंदिनी म्हणते हे बघ काव्या, मी जे काही सांगते तुला ते जरा समजून घे. पार्थशी तुझं लग्न झाले, ती रम्या कशी वागते कशी बोलते याकडे तुला लक्ष द्यायला नको. तेव्हा काव्या म्हणते झालं तुझं बोलून, आता माझं ऐक. हे बघ ताई, रम्याला पार्थ बाबतीत जे काही करायचे ते करू, खुशाल करू दे. तिला पार्थला घेऊन त्या दोघांना एकमेकांशी लग्न जरी करायचं असेल तरी मला काही फरक पडत नाही ताई, कळालं ताई? मला त्या सगळ्यात काहीही इंटरेस्ट नाही. तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते काव्या तुला तुझं तरी कळते का तू काय बोलतेस ते? तेव्हा काव्या म्हणते ताई तुला कळत नाही आहे, मी सांगते ना मला पार्थमध्ये काही इंटरेस्ट नाही, मला काहीही वाटत नाही. त्यांना जे काही करायचं आहे ते बिनधास्त करू दे, माझं काहीही म्हणणं नाही. तेव्हा नंदिनी म्हणते काव्या तुझं हे वागणं आहे ना ते अजिबात बरोबर नाही. तू आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तू सतत त्यांच्याशी हाडतूड करून बोलत असतेस, ना कधी त्यांच्यासाठी चहा करते ना कधी त्यांच्यासाठी कॉफी करतेस. धड बायको म्हणून पण नीट वागत नाहीस तू त्यांच्याशी. पण आजपर्यंत कधी ते तुझ्याशी वाईट वागलेत का? तेव्हा काव्या बोलते हां ठीक आहे, ते माझ्याशी कधीच वाईट नाहीत वागले, पण जो माणूस तुझे सगळे नखरे सहन करतो, ते तुला सांभाळून घेतात, ते साधे बेसिक गोष्ट पण डिझर्व नाही करू शकत का? तेव्हा काव्या म्हणते जसं की? तेव्हा नंदिनी म्हणते जसं की पार्थ बाहेर झोपतात, बरं दिसतं का ते? तेव्हा काव्या म्हणते ताई तुझं आणि जीवाचं बरं चाललंय ना, मग आमचं आमचं सोड ना, तुला काय करायचंय, कशाला तो कशाला तो विषय? तर नंदिनी म्हणते ठीक आहे सोडते, पण आपल्याशी चांगल्या मा चांगलं वागणाऱ्या माणसासोबत आपण चांगलं पण वागू नाही शकत का? तू साधं त्यांना बेडरूममध्ये पण झोपून देऊ शकत नाही का? काव्या प्लीज, अगं प्लीज थोडं ऐक. तेव्हा काव्या बोलते ताई मला काहीही इंटरेस्ट नाही आहे पार्थमध्ये. असं बोलून काव्या ही रूममधनं निघून जाते.
तिच्या मागे मागे नंदिनी पण रूममधनं बाहेर निघते आणि ती खाली येत असते तेव्हा रम्या वरतीच येत असते आणि काव्या रम्याला येऊन धडकते आणि र काव्या रूममध्ये निघून जाते. रम्या नंदिनीला म्हणते की मी फोडणी छान दिलेली आहे. हे ऐकून नंदिनी किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये सगळा कचरा पडलेला असतो. नंदिनी म्हणते बघेल तिकडं नुसता पसाराच पसारा असतो. असं बोलल्यानंतर तिथे जीवा आलेला असतो. जीवा फ्रीजमधून बॉटल काढतो आणि म्हणतो धर पाणी पी. ती काय पाणी पित नाही. तो म्हणतो अगं पी ना. आणि नंतर ना मग ती म्हणते अरे अरे थांब मी तुला ग्लास पण देतो. तो तिला ग्लास पण देतो आणि तेव्हा नंदिनी पाणी पिते. पा बॉटलवर लिहिलेलं असतं सॉरी, ते नंदिनीला दिसतं. नंदिनी बाट बॉटलवर तर लिहिलेलं सॉरी काढते आणि कचऱ्याच्या डब्यात नेऊन टाकते. तेव्हा जीवा म्हणतो अरे काय करणार, हिने तर माझं सॉरी कचऱ्याच्या डब्यात टाकलं. असं सगळं चाललेलं असतं. तेव्हा जीवा तिला म्हणतो की मला चहा करून देशील का. तेवढ्यात तिथे त्या ताई येतात आणि जीवा नंदिनी त्या ताईंना म्हणते की साहेबांना चहा करून द्या. तेवढ्यात नंदिनी असंही म्हणते की मला बेडरूममध्ये खूप काम आहे, मला पसारा उरकायचा आहे. हे ऐकून जीवा बेडरूममध्ये निघून जातो आणि इथे नंदिनी म्हणत असते आज अंडा भुर्जी करू. आणि तिला म्हण तेव्हा ती म्हणते ताई तुम्हाला जर बेडरूम आवरायचे असेल तर तुम्ही बेडरूममध्ये तुमची बेडरूम आवरा. तेव्हा नंदिनी म्हणते की ओके मी बेडरूम आवरायला जाते, तुम्ही फक्त कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवा, अंडा भुर्जी मीच करणार. असं बोलून नंदिनी ही बेडरूममध्ये निघून जाते. बेडरूममध्ये निघून गेल्यानंतर ना नंदिनीला पुढे असं दिसतं की बेडरूममध्ये जीवाने सॉरी लिहिलेलं असतं. ते पाहून नंदिनी थोडी शॉकच होते आणि जीवा बोलतो मला कोणीतरी सांगितलं आहे की बॉस is always right. तेव्हा म्हणतो आणि घरात बायकोच बॉस असते, त्यामुळे तीच बरोबर असते, त्यामुळे नवऱ्याने बायकोची माफी मागितलीच पाहिजे. काही झालं तरी नवऱ्यानेच बायकोची माफी मागायची आणि चूक झाली तर माफी मागणारच ना. असं बोलून नंदिनी खाली निघून येते आणि अंडा भुर्जी करत असते. तेव्हा अंड्यावर पण जीवाने सॉरी लिहिलेलं असतं. ते बघून नंदिनी ती अंडी सगळे तोडून टाकते. तेव्हा तो म्हणतो की जगातला पहिला नवरा असेल की जो अंड्यांवर सॉरी लिहितो. ते पण तिने तोडून टाकले आणि त्याच्या हातनं ते स्केच पेन पडतात आणि त्यावर नंदिनीला कळतं की हे जीवानी केलेलं आहे. तेव्हा ती म्हणते घरात खूपच उंदरं झालेले आहेत, अंडाच्या टोरपलांसारखे त्यांना पण मी डब्यात बंद करेल. असं बोलल्यानंतर ना तिथनं जीवा निघून जातो. निघून गेल्यानंतर ना आता त्याला कळत नाही की हिला सॉरी कसं बोलायचं असतं खरं. आणि इकडे इकडे काव्या बेडरूममध्ये आलेली असते. तसंच नेहमीप्रमाणे झोपण्यासाठी पार्थ उशी घ्यायला बेडरूममध्ये आलेला असतो आणि तेव्हा तेव्हा काव्या त्याला म्हणते प्लीज मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा म्हणतो हां बोला ना. तो म्हणतो सकाळी तुम्ही मला माझ्यासोबत गाडीवर आल्या त्याबद्दल सॉरी बोलायचं आहे का, तर असू द्या असू द्या. तेव्हा म्हणते अहो माझं ऐका तर खरं तुम्ही पहिलं, तुमचंच काय. तेव्हा ती म्हणते तेव्हा तेव्हा पार्थ म्हणतो हां बोला ना ऐकतो मी. तेव्हा काव्या म्हणते की तुम्ही आजपासून इथेच झोपायचं. तो म्हणतो काय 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 परत बोला, मी ऐकलं नाही तुम्ही काय बोलला ते.
तेव्हा काव्या बोलते, तुम्ही जे ऐकलं तेच मी बोलले की तुम्ही आजपासून इथं बोलायचं. मला नंदिनी ताईंनी सांगितलं आहे की तुम्ही बाहेर झोपता ते बरोबर दिसत नाही. अच्छा, तुमच्या ताईंनी तुम्हाला समजवलं आहे का? अच्छा अच्छा अच्छा. असं बोलल्यानंतर ना तो म्हणतो बरं बरं चालते. असं बोलल्यानंतर ना तो ती बोलते तुम्ही खाली झोप, तुम्ही मी खाली झोपते, तुम्ही वरती झोपा. तेव्हा तो म्हणतो नाही नाही, तुम्ही मी खाली झोपतो, तुम्ही वरती झोपा. ती म्हणते गप्प बसा, ही रूम तुमची, ही बेडरूम तुमची, इथलं सगळं काही तुमचं आहे, त्यामुळं मीच खाली झोपणार. तो बोलतो ओके, तुम्ही म्हणताय तसं. असं बोलल्यानंतर ना तो झोपण्यासाठी बेडवर पडतो आणि नंतर ना ती हंतरून शोधायला वॉर्डोरपाशी जाते, पण तिला काय हंतरून सापडतच नसतो. आणि हा बोलत असतो की प्लीज ऐकता का? ती म्हणते काय? ती म्हणते लाईट बंद करा. हो करते. तेव्हा नंदी तेव्हा काव्या म्हणते हो करते. असं बोलून त्यांचं तो तिची एक प्रकारे मजा घेत असतो आणि तिला हंतरून सापडतं आणि ती खाली हंतरून टाकून झोपायला लागते. पण तिला काही झोप लागत नसते खाली, तिला खूप टोचत असतं, त्यामुळे तिला हे म्हणजे झोपच लागत नाही. तेव्हा पार्थ म्हणतो एक एक सांगू का, दरवाजा लावता का? आपला तुमच्या ताईंनी सांगितलं आहे ना की आपणला दोघांमधलं पर्सनल गोष्टी बाहेर नाही, म्हणून तिला सांगतो दरवाजा लावा. आणि ती दरवाजा लावून लाईट बंद करून ते झोपून जातात आणि तिला काही झोपच लागत नसती ती शेवटी. आणि पार्थ म्हणतो हट्टी आहेत ना, सांगितलं तरी ऐकत नाही, असं सगळं चाललेलं असतं. आणि रम्या खाली ही त्याच्या पार्थला पांघरून देण्यासाठी आलेली असते, पण बघते तर काय पार्थ हा हॉलमध्ये नसतोच. तेव्हा ती म्हणते की पार्थ काय वॉशरूमला गेला असेल का, पण पार्थची उशी पण दिसत नाही. मग तिला डाऊट येतो की खरंच काय हा आज बेडरूममध्ये झोपला काय बायकोसोबत. आणि इकडे तर काव्याला खूप त्रास होत असतो, काव्याला काही झोप लागत नसते. तेव्हा तेव्हा तो बोलत असतो, तेव्हा पार्थ म्हणतो तुम्हाला जर झोप लागत नसेल तर तुम्ही वर झोपा. तेव्हा ती म्हणते मी तुम्हाला सांगते ना गप्प बसा आणि झोपा. असं बोलून असं बोलून पार्थ हा झोपतो. आणि इकडे खाली रम्याला खूप टेन्शन आलेलं असतं की रम्याने कसं काय पार्थला बेडरूममध्ये झोपायला घेतलं, मी त्या मी तिने कसं काय नंदिनीचं ऐकलं, मला आता सगळं व्यवस्थित केलं पाहिजे.